वाशिम नगरपरिषदेमार्फत उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारुढ पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाल्यानं वाशिमकरांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. छत्रपती शिवरायांच्या जय जयकारानं आसमंत निनादून गेला होता. सोहळ्याला छत्रपती संभाजीराजे, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, खासदार भावना गवळी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक, माजी मंत्री महादेव जानकर, गोपीकिशन बाजोरिया, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, पोलीस अधीक्षक अनुज तारे, सहाय्यक जिल्हाधिकारी अपूर्वा बासूर आदी सोहळ्याला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळकरी विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्याद्वारे मुख्यमंत्री शिंदे आणि मान्यवरांचं स्वागत केलं. सोहळ्याला स्थानिक नागरिक, शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारुढ पुतळ्याच्या कामासाठी नगर परिषदेमार्फत 1.25 कोटी खर्च करण्यात आला आहे. हा पुतळा जमिनीपासून 35 फूट उंच तर अश्वारुढ पुतळा 13 फूट उंच आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये कुपवाडामधील भारत पाक सीमेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारुढ पुतळा उभारण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण पार पडलं. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार देखील यावेळी उपस्थित होते. कुपवाडा येथील भारतीय सैन्याच्या छावणीत उभारण्यात आलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारुढ पुतळा 10.5 फूट उंचीचा आहे. तो जमिनीपासून जवळपास तितक्याच उंचीच्या आणि 7 बाय 3 या आकाराच्या चौथऱ्यावर उभारण्यात आला आहे.